शिवसेनेचे नेते तथा पारनेरचे माजी आमदार विजय औटी यांनी खासदार सुजय vikhe यांना पाठिंबा दिलाय. मात्र याबाबत शिवसेना ठाकरे गटाचे जिल्हा प्रमुख शशिकांत गाडे यांच्याकडून फोनवर अधिक जाणून घेऊयात. नमस्कार सर.
नमस्कार.
शिवसेनेचे विजय औटी यांनी पक्षाचा आदेश डावलत भाजपला तथा खासदार सुजय vikhe यांना पाठिंबा जाहीर केला, तर काय सांगाल याबाबत?
पाठिंबा दिला वैयक्तिक एकट्याने, परंतु आज सर्व पारनेर तालुक्यातले तालुका प्रमुख, महिला आघाडी प्रमुख, युवा सेनेचे प्रमुख, उपतालुका प्रमुख, विभाग प्रमुख सर्व पस्तीस पदाधिकारी आले आणि त्यांनी सांगितले की आम्ही विजय औटीच्या भूमिकेशी सहमत नाही, आम्ही पक्षाचा आदेश पाळणार आहोत आणि उद्धव साहेबांनी सांगितलेलं आहे की महाविकास आघाडीचे ज्या ज्या ठिकाणी उमेदवार असतील त्या ठिकाणी शिवसेनेने काम करायचे, ती भूमिका सर्व पदाधिकाऱ्यांनी घेतलेली आहे.
हम्म. पण विजय औटी यांनी सुजय विखेंना पाठिंबा देण्याआधी याबाबत आपली भूमिका, निर्णय हे महाविकास आघाडीला काही कळवलं होतं का? काही चर्चा झाली होती का?
नाही कळवलं. उलट मी आणि उमेदवार निलेश लंके त्यांना भेटलो होतो. मी त्याच्या अगोदर मी आणि आमचे संपर्क प्रमुख आमदार सुनील शिंदे साहेब आम्ही त्यांची भेट घेतली होती. पक्षाबरोबर राहतो असं त्यांनी आम्हाला सांगितलं होतं, प्रचार करू असं सांगितलं होतं. आणि अचानक त्यांनी हा निर्णय घेतला.
बरं, विजय औटी यांनी घेतलेल्या या निर्णयाचा आता महाविकास आघाडीचे नगर दक्षिणचे जे उमेदवार आहे निलेश लंके त्यांच्या मतांवर काही परिणाम होऊ शकतो का?
नाही, परिणाम जर सर्व त्यांच्याबरोबर कार्यकर्ते गेले असते तर परिणाम झाला असता, परंतु पारनेर तालुक्यातील सर्व पदाधिकारी मूळ पक्षातच राहिल्यामुळं, थांबल्यामुळं त्यांच्या फार परिणाम होणार नाही.
हम्म. आता शिवसेना ठाकरे गटाच्या सर्वच पदाधिकाऱ्यांनी लोकसभेत महाविकास आघाडीला पाठिंबा देण्याची भूमिका घेतली होती, मात्र त्यातील विजय औटी यांनी विखेंना पाठिंबा जाहीर केला. त्यामुळे आता पक्षाकडून औटी यांची मनधरणी होईल का, नाराजी दूर होईल का, किंवा त्यांच्यावर काही पक्षाकडून कारवाई केली जाईल का? काय भूमिका राहील पक्षाची?
नाही, पक्षाने मला कळवलं, आमच्या संपर्क प्रमुखांनी कळवलं, ते उद्धव साहेबांशी बोलले आणि त्यांना पक्षातून निलंबित करा असा आदेश दिलेला आहे. त्यानुसार आता <clears throat> press note काढून त्यांच्या निलंबनाची कारवाई केलेली आहे.
धन्यवाद सर, तुम्ही याबाबत सविस्तर माहिती दिल्याबद्दल.
धन्यवाद.